कारवां.
द्यायची हालत बघा. मगाचपासून दोन लाडू, एक मोदक आणि आता हे खातोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन मराठी व्हिडिओवरती. पोरं चाललेत आता वाजवायला. अचानक सुपारी आले देवघरामधून, तिकडे गणपती विसर्जनसाठी चाललेत. त्यांचा बँजो होता पण कॅन्सल झाला, तर आता आम्हाला कॉल आला, आता तिकडे चाललो आहे. 5 ढोल घेतलेले आहेत फक्त अर्जंटमध्ये. आणि सीन असा आहे की गाड्याच नाही, त्याच्यामुळं आता बंड्यावरती आहो आम्ही. इथपर्यंत बाईकने आणलेले आहेत ढोल आणि आता इथून पुढे फॉर्च्युनरने घेऊन चाललो आहे. पाऊस पण आहे, पण त्या साईडला आहे, तिकडे लागतोय. मित्रांनो आता पाऊस सुद्धा येतोय आणि पोरं चाललेत ढोल वाजवायला. पाऊस सुद्धा इकडे आलेला आहे, सुरुवात झाली पावसाला. रस्ता इकडं खराब आहे, त्याच्यामुळे आम्ही गाडी इकडे आणलेली नाही आणि इकडून मोठी गाडी जाऊ शकत नाही, कारण इकडे पूर्ण चिखल आहे. मित्रांनो आत्ता आलोय मी नदीवरती. हा गोंदल्याचा ब्रिज आहे, गोंदला पोसरे. शॉर्टकट आहे हा, म्हणजे तामणला गुहागरला वगैरे जायला शॉर्टकट आहे. पण इकडे अजून डांबरीकरण झालंय नाही, अजून मातीचाच रस्ता आहे, त्याच्यामुळे पावसामध्ये पूर्ण इकडे वाट लागते. त्याच्यामुळं आता पोरं सगळी चालत चाललेत आणि गाड्या तिकडे बौद्धवाडीत लावलेल्या आहेत. मित्रांनो गाडी आलेली आहे इकडे, पोरं आता ढोल भरतायत. <laughs> ढोलांसाठी गाडी बघा, बाय फॉर्च्युनर. फॉर्च्युनर एक बाईक घेतोय,
मी गाडी घेतोय, माझ्या तिघ जण बसतील, तू बसव, बोल जाऊ दे पहिलं.
फॉर्च्युनर से बाय.
पाऊस गेलाय. किती जण? 3, 1 2 3.
माझ्याकडे एक ताशा आहे.
अजून कोण कोण आहे?
ए मी पण गाडीतून जातोय. ढोल बसतील की नाही <clears throat> जरा कन्फ्यूज आहेत.
टाकी वरती टाक ना ह्याच्या. पडणार नाही ना?
ताशे वरती ठेवावं लागतील.
पडणार नाही ना?
सगळी अरेंजमेंट करतायत आतमध्ये, बघा
बस
अरेंजमेंट करतात.
चल बसवा बसवा फटाफट.
एक ढोल ना इकडे.
ए थांब, तिकडून टाकू दे ए, अभि टाक.
इकडून तिकडून टाक ना, पुढून टाक.
ठीक आहे.
अरे बसतील रे.
इथे डिक्की झाले ऑफ
थांबणार तर नाही माझ्या अंदाजाने.
झाला.
चला बसून घ्या.
चला हो गया भाई सब.
झालं ना रे बरोबर? याला फक्त लक्ष ठेव काचेवर.
गाडीत येतोस?
ए जया, तिथं बसाय भेटेल. ए अजून एकाला जा.
थांब थांब, बसन इथे, इथे पण बस थांब. तरी पण ते बसलेत बघ बिचारे कसे
आम्हाला फालतूगिरी नको.
ए अभि चल ये गाडीवरती. ए नैतिक बस.
हे भाई डोर बंद कर ना भाई.
इकडे घेऊन जा भावाला घे ना तुझ्या.
हा घेतला फक्त 20 हा घेतला ना.
लागला.
ए हे घे पाटी असं लावायला.
आम्हाला काय कळतच नाही.
दुसरा सांग ना. आपल्या आपल्या चांगला.
मी लावू का गाणे?
पापा मम्मी के लिए बेस्ट गिफ्ट
हा,
अरे ते लागत नाही ना त्याच्यामुळे.
सारेगामा कारवां.
जयची हालत बघा.
लावू काय दुसरी?
अजून कोण आहे मागे रे?
हा, गाणी लावू का दुसरी?
नैतिक आहे. नैतिकला एकदम परफेक्ट बसायला भेटलाय बघा.
90चे गाणे पाहिजे का?
हा.
आपण
अब गवारा नहीं कोई और भी हो जो मेरी तरह यूं तुम पे मरे। तूने फासले मिटा के, तूने फासले मिटा के जिंदगी हो, जिंदगी बदल दी,
हा त्याला सांग.
लोकेशनवरती आम्ही पोचलेलो आहे आणि अभि बघा, अभि बघा काय करते. प्रसाद दिला. इकडे बाप्पा आहे. विराज इतका हरामी आहे ना, नाही नाही करून शेवटी घेतला ना त्याने
मस्त केलं ना
प्रसादी. विराज
विराज ना
नाही नाही करून खातोय भोसडीचा.
ज्या इकडे जाय हा बघ. आर्यन आहे नाही ती का विराज आहे. विराज ना हरामी, नाही नाही करत होता तरी घेतला. मगाचपासून 2 लाडू, एक मोदक आणि आता हे खातोय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पोरांना काय होतंय काय माहित नाही. लोकेशनवर
तू काय करणार हाय बाबा
चाटून पुसून एकदम चाटून.
खाऊन पण येत नाही.
फटाके आले फटाके. इकडे बाप्पा बसलाय. आज बाप्पाचं विसर्जन आहे.
ते त्याच्या हातात दे.
आता वाजलेत 5:19. आता थोडाच टाइम आहे, बाप्पाला बाहेर काढतील, मग आपण सुरुवात करणार. छोटी बघा
बंद करतो बघा. आला आला काय व्हिडिओ आला.
मित्रांनो, सरबत जसं देतात ना तशी चहा भरून दिलेली.
झूम कर झूम कर. आता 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 बघा,
आणि सीन काय की चायमध्ये ना साखरच नव्हती,
नाइस.
नाक बंद करून पिताय.
तरी बिचारे जबरदस्ती पितायत, ते पण नाक बीक बंद करून पितायत. आता थोड्या टायमात ना इकडे आरती चालू होणार आहे. चला आपल्याला आरती घ्यायची आता. ढोल्या आपले आता तयार झालेत. चल चल बाहेर चल. मित्रांनो विहीर बघा, खाली तुम्हाला दिसणार सुद्धा नाही, लय खोल आहे. अजून खाली किती खोल आहे काय सांगू नाही शकत. हा भाय चला रे. तर आता सुरुवात करतोय वाजवायला. गणपती बाहेर काढतोय. पाऊस सुद्धा म्हणजे चालू केला नाही, बघू किती वाजेपर्यंत. इथं जवळच जायचंय कुठेतरी. होऊन जाऊ दे चला. कडक हा कडक. इकडं माली गाराटले, पावसामुळे गाराटले. मित्रांनो पाऊस सुद्धा चालू झाला आता आणि आपले ढोले पण दमले तेव्हा. पावसाला सुरुवात झाली. आता पप्पाला गाडीमधून चलो आरतीला. हा.
सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी शोभे माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव.
जय.
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभत.
कर्पूर गौरा भोळा ज्ञाने विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विधी जय उदलाला सतगंडाणी अशा शंकर शोभे ओवाळ. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू. देवी दत्त सागर मंथन केले.
मित्रांनो, हा फुल कोणता आहे मला कमेंट मध्ये सांगा. मित्रांनो, आता वाजलेत किती? ए, वाजलेत किती रे?
ड्रायव्हर चांगला
वाजले किती?
7 वाजले.
7 वाजलेत.
मित्रांनो.
थांबा थांबा थांबा, ए थांबा थांबा. मित्रांनो, आता 7 वाजलेत, पोरं थांबली वाजून आणि आता आम्ही घरी चाललोय, घरी चाललोय. हे बघा, अमरने काय खदलवला ना बारे भाय. विराट पण काय पण बोला, विराटचा कोण हात नाही पकडू शकत. विराटचा वाचपत कोण हात नाही पकडू शकत आमच्या. लय लय भले ठोका चुकत होता तरी वाजवण्यात काय हात नाही कोण पकडू शकत. मग विषयच नाही. ताशाची आपली हे तिर्री काय वाजवतात ते तिर्री. हा.
कॅमेरा यायला पाहिजे म्हणून पुढे आलाय.
हार्ड एकदम.
यांच्यात वाजत होतो मध्ये मी.
हा.
यातले 2000 रुपये मला द्या.
म्हणजे विषय झाला ठरवून पण झाला. आता घरी आपल्याला आरतीला आता आपल्या घरी जायचं आहे.
लावून घेऊया.
चला ढोलबील लावणार इथं. मित्रांनो बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि पोरं आता गाडी भरणार आहेत आणि आपल्याला जायचं आता पोसऱ्याच्या दिशेने. <clears throat> चला टाइम पण झाला आपला 7. आता आरत्या चालू होतील
आपल्या घरी.
आपल्या घरी. आपल्याला निघायचं आहे आता.
हा काय बोलत झाला काय?
गाईज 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 एक मिनिट.
फॉर्च्युनर आपल्याला आले येणार रे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात.
तर गाईज चला आता आम्ही निघालोय घराकडं. पोसऱ्यात चाललो, पोसऱ्यात. आता पोरांनी नाश्ता केली नाही, मस्तपैकी दोन दोन वडापाव,
दोन वडापाव भेटले. मला दाखव.
दोन दोन वडापाव. तर आता आम्ही चाललोय.
यो.
तुमच्याकडे आहेत काय? आमच्याकडे पण ढोले आमचे फॉर्च्युनर मधून येतात. हा. तुमच्याकडे आहे का असं? साधा सुद्धा ढोले ना, VIP माणसं ही. पोरं दमलेत आणि आता घरी चाललोय.
बाहेर का?
चला आपल्या गाड्या काढा. तर मित्रांनो आता आम्ही आलोय पोसऱ्यात आणि जिथे आपण गाड्या लावलेल्या होत्या तिथे आलोय आणि आता चाललोय घरी.
घरी लाईक करा, सबस्क्राईब.
हा आपल्या व्हिडिओला माहिती ना, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे.
लाईक नवीन असेल तर.
आणि घंट्याला फोडायचे.
हा बस, चला भेटू उद्या.